नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सायन्स गॅलेक्सी या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहे बघा CETच्या विद्यार्थ्यांसाठी आलेली नवीन अपडेट. नवीन अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघूया आता काय तुमच्यासाठी नवीन अपडेट. बघा, तुम्ही जर या ठिकाणी आले CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती www.mahacet.org च्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही येथे येऊन थोडं जरी स्क्रोल केले तर तुम्हाला काय दिसेल, एक नवीन नोटीस दिसेल बघा. आता काय दिले या नवीन नोटीसमध्ये जाणून घेण्यापूर्वी जर अजून पण चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. बघूया आता या नवीन नोटीसमध्ये काय दिले. बघा या ठिकाणी तुमचे जे ऍडमिट कार्ड आहे बघा, कशाचे, महाराष्ट्र MCA CET academic year 2025-26 साठी त्यांची काय झालेले आता ते डाउनलोड या ठिकाणी काय झालेले, तुमचे ऍडमिट कार्ड रिलीज झालेले बघा. म्हणजे अर्थात तुम्ही यांना काय करू शकता, डाउनलोड करू शकता. मग तुम्ही यांना कुठून डाउनलोड करू शकता, तर बघा या ठिकाणी एक वेबसाईट दिलेली बघा, या वेबसाईटवरती तुमची जी ईमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही यांना काय करू शकता, डाउनलोड करू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.